शौर्या, काय करायचं माहितीये का?
हात बांधायचे, पाय बांधायचे आणि दोस्तच नाही.
हात पाय बांधून रूम मध्ये कोंडून ठेवायचं.
वा रे वा, माईचे लेकर.
बापाचे लेकर आहेत ते शहाणे, माईचे नाहीत. हं. माहितीये का?
तुझंच ऐकायलो मी, तुझंच ऐकायलो मी, मम्मीचं नाही ऐकायलो.
तिला नेईनच म्हणून.
तुझंच ऐकायलो बा.
रडू नको पप्पा. पप्पा जाऊ नका ना प्लीज. शौर्या रडायली तर पप्पा.
तुझंच ऐकायलो बाळा मी. कसं वाटलं?
भारी वाटलं. पावसाळ्यात फिरलं पाहिजे असं. लांबून लांबून पाहायला पाहिजे.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि शौर्या व्हिडिओ करत होती. सोनी मामी सकाळी सकाळी गावाकडे जायला निघाली तर शौर्या म्हणती, मम्मी तिला जाऊ देऊ नको, पकड तिला. ती स्कार्फ घेतला, तिने साडी नेसली, ती चालली. तर मग मी म्हटलं दे मोबाईल बरं, जाऊ दे. आणि मग काय, सोनी मामी गेली. गेल्याच्या नंतर मी निघाले ड्युटीला. तर ही गाडी पंक्चर झाली. गाडीमध्ये गेला खिळा आणि तो खिळा काढण्यासाठी 5-10 मिनिट लागले ते पंक्चर वगैरे काढायला. पंक्चर वगैरे काढलं आणि त्याच्यानंतर ड्युटीला निघाले. कारण की पहिलं पंक्चर बघा, म्हणजे हे ट्यूबलेस टायर काहीतरी त्याचं लगेचच्या लगेच तिथल्या तिथंच पंक्चर निघाले. नाही तर अगोदर नाही नाही म्हणलं तरी अर्धा तास तर आरामशीर लागायचा. आणि पहिल्यांदा गाडी पंक्चर झाली 2 वर्षामध्ये आणि तो पण खिळ्यामुळं झाली. त्याच्यानंतर ड्युटीला वगैरे मी जाऊन आले आणि घरी आल्याच्यानंतर शौर्या आणि शौर्याचे पप्पा, कारण की शौर्याचे पप्पा आता कुठेतरी जाणार आहेत, तर मग नेहमीप्रमाणे ते म्हणतात की तू लावून देतीस लेकरांना आणि लेकरं त्याच्यामुळं म्हणतात. तर मी यावेळेस लेकरांना त्यांच्या माघारी न लावून देता समोरच सांगितलं खरं खरं, शौर्या तुझे पप्पा चाललेत. तर शौर्या काय म्हणते ते ऐकूया.
तुला माहित आहे का?
हो.
एक गोष्ट तुला सांगितली नाही, लपवून ठेवली.
माहित आहे.
काय?
पप्पा जालन्याला चाललेत.
ते तर आज जाऊन लगेच येणार आहेत. दुसरा एक
केळी.
हा?
केळी.
पप्पाच्या मित्रासोबत
बर्थडे पार्टी चाललेत.
बर्थडे पार्टी नाही, जालना नाही, ते केरळला चाललेत. किती दिवसासाठी? 10 दिवसासाठी. आता 10 दिवस बिना पप्पाचं राहतो आता.
का?
विचार आता. हा? बघ.
का?
मसाल्याची शेती बघायला जायचं.
बघ.
मसाल्याची तिथं गावाला पण असते ना.
तिथं मसाल्याची शेती असते, तिथं लवंग, विलायची.
मग तिथं पण गावाला पण असते ना.
गावाला कुठं असते? लवंगची झाड आहेत का आपल्या गावाकडे?
नाही.
विलायची झाड आहेत?
नाही.
ते बघायला जायचं, कसे येतात, कसे लावतात.
गुगलवर बघा ना.
गुगलवर बघून समजत असते काय?
हो.
हं?
हो.
मी तुझ्या एवढा हुशार नाही ना मी, मला नाही समजत.
अरे गुगलवर बघा ना, इलायचीचं इलायचीचं झाड बघा.
हं? मला प्रत्यक्षात बघितल्यावर जास्त समजतंय. मग मी तिकडे जातो आणि तुला बोलतो ना मग गुगलवर ते हे करतो, कॉल करतो तुला मी, व्हिडिओ कॉल.
पण तिचे पप्पा तुम्ही तिकडे कसे जाणार आणि तिला करमत नाही त्याचं काय?
गुगलवर कॉल करतो ना तिला मी.
पप्पा.
हं.
पप्पा माझी तर फुल परमिशन आहे, तुम्ही राहा जा.
नाही पप्पा, जाऊ नका.
हं?
जाऊ नका.
जाऊ दे ना बरं.
नाही.
तू ते लहानपणी कसं नखाला काय लागलं तुझ्या?
अरे तुला कसं वाटेल, 10 दिवस चाललेत पप्पा.
हा.
आ?
हा.
जाऊ नका ना बरं.
हा?
जाऊ नका.
कुठं
किती दिवस माहितीये का? 10 दिवस केरळला चाललेत. हा,
एकच दिवस, एक दिवस जा ना.
जायलाच 3 दिवस लागतात.
पण काय बंद आहे का जाण्या वाचून एवढं?
मग आम्हाला पण सोबत ना.
हां, आम्हाला पण न्या मग सोबत, तुम्हाला जायचं.
तुम्हाला सोबत मग तुमची शाळा.
3 दिवसच ना, 3 दिवस सुट्टी ना शाळेला.
सुट्टी आहे ना आता 3 दिवस.
3 दिवस जायला लागतात, 3 दिवस यायला लागतात आणि 3 दिवस तिथं.
फ्लाईटने जाऊन येऊ ना 2 तासात.
फ्लाईटने जायला तर 2 तास बोलतं आणि वापस यायला 2 तास.
2 तासात.
एवढी पेटी भरून पैसे लागतात, कुठून आणायचे?
आमच्या गल्लात.
तुमच्या गल्ल्यामध्ये किती पैसे होते? 5 रुपयाचे.
तिच्या तिच्या बरोबर बोलायली ना ती, तिच्या गल्ल्यातले घ्या पण न्या बाबा.
<laughs> तेवढ्या पैशात नाही होत ना बाळी, एवढी बॅग भरून पैसे लागतात.
होत. आमच्या पण बॅग भरा, सगळंच बघा, बॅग मध्ये टाकायचं.
तुझा गल्लाच एवढूसा शौर्या आणि तुझ्या गल्ल्यात बॅग मध्ये भरून टाका होय ते म्हणा.
बॅग.
काय करू, गल्लत टाकू बॅग मध्ये, झालं नंतर.
हा, नाही तर बॅग मध्ये गेलाच नाही, बॅग भरून गेला, झालं का?
ते तुझे मनोरंजन बँकचे पैसे कुठे आहेत तुझे? ते बघू आपण, चालतात का
माझ ह्या बॅग मध्ये बसतात.
असं.
हा.
जाऊ द्यायचं मग पप्पाला.
नाही.
हा
आणि जायचं तर सोबत जायचं.
सोबत मग सांग ना राव, ते पप्पाचे मित्र बी काय कामान धामाचे सोबत घेऊन चाललेत पप्पाला.
सोबत सोबत सोबत.
केलं होतं ना, कोण नाही म्हणतंय?
मग
मग जायला कशाला एकटं मित्रांसोबत?
हा हा,
जायला कशाला?
मग मी स्वतः थोडीच चाललो, मित्रांसोबत चाललो मी.
ओ पप्पा, पण तुम्ही म्हणले होते ना बिलकुल आता मित्रासोबत जाणार नाही काय नाही. हा
प्रॉमिस करता ना.
हो, पण मी काय कुणाला पैसे पण नाही दिले ना, ते मला फक्त घेऊन चालले सोबत.
अरे पण चाललेत ना, चाललेत ना,
पैशाचा प्रश्न नाही ना, पण तुम्ही 10 दिवस चाललात ते तर. हा
त्याचा गोष्ट आहे.
पण चाललेत ना.
आता 10 दिवस आम्ही कसं राहावं मग?
मी व्हिडिओ कॉल करतो ना तुम्हाला.
पण व्हिडिओ कॉल केला तरी पण पप्पा तर नाहीत ना. शौर्या झोपण कोणापाशी?
हो.
एक हात आणि एक पाय.
हम्म.
हम्म?
काय नाही, ते गुड गर्ल आहे. 10 दिवस मम्मीला सांभाळायचं व्यवस्थित. हा.
बघा, मम्मीला सांभाळ.
मला पण नाही सोबत.
मला पण सोबत.
तू लहान आहे तिकडे की नाही, 8 वर्षापेक्षा लहान लेकरांना नेता येत नाही.
तर मी तर
9 वर्षाची आहे. राईट राईट राईट, ती 9 वर्षाची आहे, तिला नाही.
9 वर्षाची आहे.
9 वर्षाची कुठं तू? 8च वर्षाची आहेस.
हो, 9 वर्षाची आहे, 9
9 आहे.
हा.
आहे.
ए, 8 वर्षाची तर आजच्या खाली बोलला ना तुम्ही.
हा.
हा, तर ती 9 वर्षाची आहे ना आता.
आणि आजच्या खाली बोलत तर तुम्ही मला तू 8 वर्षाची आहे तर आजच्या खाली बोलला तुम्ही.
हा.
9 वर्ष झालेले पाहिजे पूर्ण. तुला 9 वर्ष पूर्ण नाही झालेले ना.
पप्पा 9 चालू आहे म्हणजे काय?
अगं 9 चालू झालं पण माझं.
हो, पण संपलं नाही ना.
काय नाही, तिच्या हाईटनुसार ती 10 वर्षाची दिसती. बघा पहा, 10-12 वर्षाची दिसती शौर्या.
पोट आणखीन कमी कर शौर्या.
पण तुला नाही नेता येत.
का?
सॉरी.
हो, टाकू बरं तुम्ही एकदा.
तुझी शाळा आहे, तुझ्या शाळेमधून सुट्टी नाही. मी विचारलं, मी आधीच विचारलं होतं तुझ्या शाळेत, ते म्हणे नाही, म्हणे आम्ही 10 दिवस ॲप्रूव्ह नाही करू शकत म्हणले.
खाली. कधी आलते तुम्ही?
आलते म्हणजे मी तुमच्या प्रिन्सिपल सरांना फोनवर बोललो होतो.
शौर्या, मी परमिशन घेते तुझ्या शाळेची, ताण घेऊ नको.
हां.
बाबाच मॅमला मी बोलून ठेवले
काय बोलून ठेवले?
की हे मी मंडे ते थर्सडे येणार.
तुम्ही उठा, अभ्यास करा, जा बसा बाहेर इथं.
अभ्यास झाला.
मग जा, मग आज संडे आहे, संडेचा एन्जॉय करा, TV वगैरे बघा.
नाही.
माझ्या कामामध्ये व्यत्यय आणू नका तुम्ही, कळलं का?
आणणार.
अरे, हे किती खोटं बोलतात तुमचे पप्पा. तेव्हा किती प्रॉमिस केलं हातात हात. आता ह्याच्यानंतर मी कोणत्याही मित्रासोबत कुठे. केरळ ग.
Kerala.
काय काय एकच असते,
केळी नाही, केरळ.
केरळ.
एकच असते ते.
एकच नसते, केरळ आणि केळी वेगळं वेगळं असते.
चला ठीक आहे.
काय चला ठीक आहे.
परमिशन परमिशन दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद.
सोबत नाही तर.
ओ, इकडे बघा, इकडे बघा, आम्ही काय परमिशन दिली नाही, खोटं बोलायचं नाही. हा, Not allowed.
हां.
Not not not.
नसतं नाही तर.
हां.
अरे ऐश्वर्या, काय करायचं माहितीये का?
हात बांधायचे, पाय बांधायचे आणि दोस्तच नाही.
हात पाय बांधून रूम मध्ये कोंडून ठेवायचं.
वा रे वा, माईचे लेकर.
बापाचे लेकर आहेत ते शहाणे, माईचे नाहीत. हं. माईचे लेकर म्हणून बघ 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 शौर्या.
दोरी असली तर हात पाय बांधून टाकल तर त्याच नाही. बरोबर तर बोलली.
बरे हातपायच म्हणले, दुसरं काय म्हणले नाही.
<laughs> चाललं कशाला?
जावं लागते बेटा.
मग आता ती रात्री माहितीये का, तिला एक हात आणि एक पाय कोणाच्या अंगावर टाकेल? मम्मीच्या तो तेवढं वजन मम्मीला सोसत नाही.
काय पण तुमच्या अंगावर टाकले होते.
मग नाही बाबा, मी टाकू देणार नाही, अगोदरच सांगायले. तुझ्या पप्पाला सोडून द्यायली सर, माझ्या कोण टाकणार? किती बी चिटक ते पप्पा सोडूनच चालले 10 दिवस.
पप्पा.
किती बी, किती बी, किती बी लाड कर, किती बी लाड कर, किती पप्पाचा लाड कर, पप्पा पप्पा मित्रासोबत चालेल आता. नेत नाहीत, नेत नाहीत, नाही नेत, नाही नेत, चिडू नको तू. काय उपयोग नाही, नेतच नाही तर. किती लाड घातलास तरी मी नाही म्हणल्यावर नसते ते पप्पा हसायले तर तुला नेत नाही तर.
ए, तू चुपच ग, तिला बोलू दे. बरं बोल. मी तुझंच ऐकायलो मी.
तिला काय बोलायचं नाही, काय नाही तिला.
मी तुझंच ऐकायलो, मम्मीचं ऐकत नाही मी.
ती चिडायली आता माहितीये का?
तुझंच तुझंच ऐकायलो मी, तुझंच ऐकायलो मी, मम्मीचं नाही ऐकायलो.
तिला नेईनच म्हणून.
तुझंच ऐकायलो बा.
ती रडू नको पप्पा, पप्पा जाऊ नका ना प्लीज. शौर्या रडायली तर पप्पा.
तुझंच तुझंच ऐकायलो बाळा मी. सांग तिला, तिचंच ऐकायलो मी, तुझंच ऐकायलो. मम्मी उगाच तुला चिडवते आणि तू उगा रडते, माहिती आहे का?
पण लेकरू एवढं रडायले तर तुम्ही जायला नाही पाहिजे ना पप्पा. हं?
<laughs>
तुम्हाला जाऊ नका म्हणून सांगायली तर ती तुम्हाला समजतच नाही.
गुड गर्ल आहे, तिला सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
पप्पा जाऊ नका ना हो, ती रडत नाही मग.
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, नाही जात.
म्हणा तुम्ही जात नाही मग. हो म्हणा मग.
ओके ओके, नाही जात, नाही जात बोललो ना.
मग शौर्याला खुश करण्यासाठी मोर दाखवायला नेलं. पहा कसा मोर आहे. आणि संध्याकाळचे म्हणजे 5-6 वाजले होते. 5-6 वाजता हा एवढाच सुंदर मोर. आणि पाऊस तर खूप चांगला पडते आमच्याकडं. तर मग काय, लेकरांना 6 वाजता, 5-6 वाजता घेऊन गेलोत आमच्या वाकडी डॅमवरती. आणि तिथे जाऊपर्यंत शौर्या झोपली. आणि बाहेर पण निसर्गरम्य वातावरण, झाडं वगैरे तिला सांगायले हे पहा झाडं ते. तर मग उठून मस्तपैकी पाहायला लागली कशाचे झाडं येतं काय येतं, मम्मी पाहू द्या पाहू द्या म्हणून. आणि पाऊस पण भरपूर पडत होता. आणि हे पहा पाऊस पडून गेला तर थांबला, खाली उतरलोत आम्ही. आणि आनंद याच गोष्टीचा की आता पाणी पाहायचंय. आणि पाणी पाहण्यासाठी आमचा आर्यन, शौर्या, आर्याची मैत्रीण आणि आम्ही मस्तपैकी आलेलो इथं वाकडी डॅम येथे. आणि ते नजारा पहा पूर्ण, ते फक्त 3 दरवाजे बंद होते, बाकी सर्व ओपन होते. आणि किती छान पाणी पडतंय. आणि ते पाहून मी तर खुश झालेच झाले, आर्या शौर्या पण झाले आणि साहेब पण खूप खुश झाले.
साहेब लेकरांना माहिती देत होते की पाणी इथून येतं आणि असं पडतं वगैरे. मग ती लेकरं ऐकत पण होते आणि मला पण छान वाटलं. खूप दिवसाच्या नंतर आम्ही सहकुटुंब सहपरिवार बाहेर आलो आणि असं काही नसते, 4-5 दिवसासाठी फिरायला गेलं तरी पण ट्रिप होती. 1-2 तासासाठी जरी गेलो लेकरांना घेऊन कुठे निवांत अशा मस्त नॅचरल म्हणतात ना असं पाणी आणि हे पाहून खूप छान वाटल्याच्या नंतर आम्ही 1-2 रील्स पण काढल्या आणि रील काढल्याच्या नंतर तर खूप खुश झालो. आणि तुम्हाला म्हणजे असं हे वाटेल, पण ते पाणी पाहून असं धडधड होत होतं काळजामध्ये, कारण की एवढं पाणी प्रत्यक्षात असा आवाज येत होता पुन्हा आणि फिरल्यासारखं पण होत होतं. आता पाहून फोटोज वगैरे व्हिडिओज काढले आणि लेकरांना पण पाणी दाखवून आता म्हटलं चला घरी परतीचा प्रवास चालू करूया. तर त्या अगोदर साहेबांनी आर्या शौर्यासाठी, तिच्या मैत्रिणीसाठी, आर्यनसाठी काहीतरी खाऊ आणला होता, कारण की एवढं छान वातावरण तर लेकरांना जसं आणलं तसं तर उपाशी तर घेऊन जाऊ शकत नाहीत. तर मग काय, लेकरांसाठी काहीतरी खास असं म्हणून मस्तपैकी चिप्सची पार्टी आमची सुरू झालेली आहे आणि सर्वांनी चिप्स खायला चालू झालेले आहेत. हे पहा आर्याची फ्रेंड पण आणि शौर्या पण किती खुश आहेत. आम्ही तर आहोतच. आणि मग काय,
देखूंगा तुमको शाम सहर में, मेरा दर्पण तुम.
मस्तपैकी घरी आल्याच्या नंतर चणे खाल्ले आणि पावसाळ्यामध्ये चणे खायची मजाच वेगळी. तुम्ही करता का चणे? आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.